नमस्कार मंडळी, मी शुभम पडेल, ओल्ड कोकणच्या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आपल्या आज आहे होम. आज सकाळी, आज दुपारी चालू आहे पुण्यावरून. जरा झोपलो होतो, झोपून आता उठलो आहे, जरा जाऊया म्हटलं. आता होमावर चाललो आहे हलकुंडा आणण्यासाठी. तर होमावरती आलो आहे.
त्याच्यात जाऊया.
आता नेम खात आहेत तिकडं,
नाही, इथं नको. नाही, खा काय काठी घ्या एखादी चांगली खांद्याखाली.
लाकडं आणताय तिकडे, पण जायचं आहे हलकुंडा आणाय. ते बघा तिकडं आहेत अर्धे.
हे तिकडे चला, त्याच्यात चला, त्याच्यात त्याच्यात मोठा आहे.
वा बरंच ना नेम खातायत अण्णा आमचं नेम खातायत,
थांब थांब, तिथे खांता नाही का? आणि इथे बस बोलतोस ते बोल. हे आमचे मामा, हे
बाबा नेम खातायत आपला होमाचा. भाऊ आणि आबा आलाय. आता चाललो नदीकडे चाललो, तिकडे अर्धे जण आहेत हलकुंड काढतायत, अर्धे लाकडं काढतायत. या आमच्या गावातली छोटी मुलं आहेत, असे आहेत. ओ ही घ्यायची आहेत काय दादा? ही घ्यायची आहेत काय ही? ओ जगदा हो सांगतोय रस्त्याचा कसा आहे बोर मार्गे रस्ता लय खराब आहे. बोर मार्गे रस्ता धुरला एकदम कपडा मागतात धुरल्यामध्ये. चालले आता कवल आणाय चालले.
आमचा शुभम काका the blogger आता होळीसाठी सगळे साहित्य जमा करतोय. त्याची मदत करायला अक्षय काका आहे, सागर काका. बघा बघा.
सोम घे, थांब. हे नाही टॉवेल नको ना हे.
कशा हर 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 महादेव.
काय?
हातात दे तिकडे. लाल झाला गडी.
थांब, टाका तिकडं खाली. अरे हे, अरे पुढे तो मधला,
ए जा जा सोम, बाजून जा बाजून जा.
त्याला काय बाहेर काढून द्या, बाहेर काढून द्या. हा साहिल तू पुढे जा,
अरे तिकडचा आबा आणला आम्हाला, हलका असेल तो.
साहिल तू पुढे जा.
खेल्यांचं जेवण चालू आहे आता.
ही पण लाकडा कव्हर करून घे. लाकडं कुठं न्यायची आहे?
या अक्षय खांदा लावतो पटकन.
ए दीप्या तू आहेस ना अमर ह्या साईडला ये. अभय अमर तुम्ही इकडे दोघं थांबा आणि दीप्या बरोबर शुभम तू इकडे.
हा मी आहे इकडे व्हिडिओला.
चला उचला चौघांनी.
दादा जरा पकड याचा फोन दादा. ए तुला रस्त्याने वाढवलेली.
नाही नाही चल हा सूरज.
तुम्ही काय करता?
बघ हे बघ, एक दोन तीन हर हर महादेवला उचला. एक दोन तीन हर हर.
अरे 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 महादेव.
स्वर सनईच्या सुरानी मनमोहन सांगे, देवा तुझ्या या भेटीची मनी आसही लागे. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण बहरले, शिमगा खेळण्या भक्त दंगले,
ए आर्यन, ए थांब थांब थांब, पकड पकड, अरे पकड.
कसा देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र, देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र.
ए तू अगं सरक.
चला चला.
वाकडा पाठीमध्ये येतो.
ए उतरताना लय ला-
थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा. ए. थांब थांब थांब.
तुझ्या येण्यानं
दोन मिनिटं.
नाचत गाजत देव माझा दाराशी येतो, नाचत गाजत देव माझा दाराशी येतो.
सारे कोकण बहरले, शिमगा खेळण्या भक्त दंगले, शिमगा खेळण्या भक्त दंगले.
ये इथे ठेवता नाही यार.
कसा देव माझा नाचतोय रे, कसा शिमगा गाजतोय रे, देव माझा नाचतोय रे, कसा शिमगा गाजतोय रे.
होमावरती आणले आता लाकूड तो.
पालखी ही तुझी सजली हार फुलांनी ही न्यारी, हार फुलांनी ही न्यारी सजली, फुलांनी ही न्यारी. देव आनंदुनी जाई माझा.
जमलो आता हलकुंड आणू. आता परत चाललो हलकुंड आणाय. हा आता आला, आता आलाय.
नाही आता कुठे आलोय.
कवाली बिवाला आणून टाकलंय.
टाइम फुकट जाणार आहे, त्यापेक्षा आपला होम
उभा करू आपण.
पुढची कामं आहेत.
चला आता होम उभा करताय हो. आता होम उभा करायचा आहे. हलकुंड आता उभी करायची आहेत सर्व. जवानानो
हा घेताव घेताव येऊ द्या.
ए उक्या
तो मोठा
सजवा आले सर्वजण. आता होम सजवायचा, आता होम उभा करायचा आहे आपल्याला.
मोठ्या बहुतेक घेत चांगला तोडून काय
पहिला लाकूड उभा केला, आता पहिला हलकुंड उभा केले. गेल्या वर्षीचा निकार आहे तो अक्षया. ए पाहिजे नको देव. हा बाई जोरात आहे.
तर काठी उभी करताय आता.
हा आपला इथे येऊ द्या, इथं होल आहे.
ह्या दोघांनी लयच मनावर घेतले.
लय मोठं लाकूड घेऊन चाललेस, वा वा. हा लाव लाव लाव, वर लाव वर.
कुंड लावून झालेत. आता चाललो गवताच्या वरडे आणायला चाललो. आता आम्ही सर्वजण गवताच्या वरडे आणायला चाललो.
ए रे, आम्ही व्हिडिओ बनवतोय.
गवताच्या वरडे आणायला चाललो आता. अक्षय आहे पुढं. तर आता पहा आपला होम आहे, सजतोय अजून. कसा वाटतंय सांगा फक्त मला. होम सजवत आहेत, कवर लावत आहेत आता. आई काढते काजूची बिया काढते आई.
पाठव बाबूला पण.
काजूची बियांची भाजी आज स्पेशल.
अरे विजय म्हणत होती शुभमला की व्हिडिओ काढायला, म्हटलं पण फोन करतो म्हणून तुला त्याच्याशी फोन केला होता की साखरपुड्याला चल म्हणून. आणि परत लग्नाला पण भेटायला करायला पाहिजे, भेटल्या पाहिजे. दोन सुट्ट्या तीन सुट्ट्या लागतील लग्नात पण.
हम्म. आई काढते काजूची बिया, ओली बिया काजूची. चल पटकन. आमचं जेवण चालू आहे आता. आता जेवतो आम्ही. भात आहे, भाजी आहे, पावट्याची भाजी आहे, कोबीची भाजी आहे आणि लाडू दाखव रे. हा बघा हा लाडू आहे.
आणि मिरची
लाडू, अरे मोतीचूर लाडू, लाडू एक नंबर आहे.
पापड फेणी कुठं आहे त्या?
पापड बिनी गायब आहेत. आता चालले होमवरती चालले हो. होम लावायचा आहे आता आपल्याला. तिकडे जाऊया, तिकडचे बघूया काय व्हिडिओ असतील तर. आता होमाची पूजा चालू आहे. बराचसा पब्लिक आला आपल्या इकडे. गावातले भरपूर माणसं आलेत. आता होम लागणार आहे आपला.
तिकडचा होम लागला बघ. तो तेरडीची होल लागली बघ.
एडीचे काय मगाशी स्टेटस बघितलेस माझे, सगळ्यांच्या होल्या लागल्या खालच्या पट्ट्यात, तुमची सगळ्यांच्या लागल्या.
व्हिडिओ का माया भारी
हव्याचा मंगलाष्टक हवा.
मेड घेऊन आलाय, मेड घेऊन आलाय बघ.
हा.
मोबाईल मोबाईल पलती सगळी पालणार आहेत, सगळी पालणार आहेत. जरा पण नंतर जायचा हुलरला.
तर मित्रांनो, कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.